जम्मू काश्मीरमधील Kupwara सेक्टरमध्ये देशसेवेत कर्तव्य बजावताना अकोला जिल्ह्यातील नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांना वीरमरण आले. कपिलेश्वर येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील Kupwara सेक्टरमधील पंचगाम परिसरात बारा MarathaLightInfantry सेवा बजावत असताना अकोला जिल्ह्यातील नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांनी देशासाठी सर्वोच्च बलिदान दिले. त्यांच्या वीरमरणाची बातमी समजताच अकोला तालुक्यातील कपिलेश्वर गावात शोककळा पसरली. कपिलेश्वर येथे शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले होते. हजारो नागरिकांनी डोळ्यात अश्रू आणि हृदयात अभिमान बाळगून आपल्या लाडक्या जवानाला अखेरचा निरोप दिला. प्रशासनाच्या वतीने तहसीलदार कुणाल झालटे यांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी बारा मराठा लाईट इन्फंट्रीचे सी एच एम रामेश्वर पाटील, लहाने कुटुंबीय तसेच विविध मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण केले. सैनिकी दलाच्या वतीने वीर जवानाला मानवंदना देण्यात आली, तर पोलीस विभागाने बंदुकीच्या तीन फैरी झाडून सलामी दिली. भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. नायक वैभव लहाने यांचे बलिदान कधीही विसरले जाणार नाही. त्यांच्या शौर्याची गाथा देशवासियांच्या स्मरणात सदैव जिवंत राहील, अशा भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केल्या.